राज्य सणाचा दर्जा देण्यात आलेला गणेशोत्सव आजपासून सुरू होत आहे. राज्यभरातल्या घराघरांमध्ये आणि सार्वजनिक उत्सवांच्या ठिकाणी यासाठी जय्यत तयारी झाली आहे. रोषणाई, फुलं आणि देखाव्यांनी संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. मुंबईतही लालबागचा राजा, गणेश गल्ली मंडळ, अंधेरीचा राजा आणि मुंबईचा राजा अशा सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी गणेश उत्सव आता शिगेला पोहोचला आहे. आपल्या घरी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पुढील 10 दिवस भक्त गणरायाच्या भक्तीमध्ये लीन होणार आहेत. राज्यामध्ये गणेशोत्सवाला उत्साहामध्ये सुरुवात झाली असून पुण्यातल्या दगडूशेठ हलवाई तसंच मुंबईतल्या लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा अशा मानाच्या गणपतींचं आगमन होत आहे.